उघडलं तर बघा आम्हाला काय भेटलंय गिफ्ट. ही वाउचर आहे आणि ही बघा काय आहे. खाली बसा की, उभेन कशाला दाखवतो. ही मूर्ती भेटली आम्हाला चांदीची गणपती बाप्पाची. बघा छान आहे का नाही, किती भारी वाटतंय ही. आणि हे अशी ठेवा येते की बसतंय की कुठं बी हो.
हो पण स्टँड आहे की त्याला महाग कुठं.
हां स्टँड बी आहे त्याला मागं.
गणपती बाप्पा आले आम्हाला.
आणि ही काय आहे ह्याच्यात, थांबा आता मी ह्याच्यात उघडते काय. माही या पाहिजे होती खरं तर. आव शी
बॉक्सात काय बघायसाठी किती मिठी चालली बघा की.
बघू द्या की तरी, एवढ्या लांबनं बोलवलंय म्हणल्यावर काय आहे बॉक्समध्ये असं बघावं लागतं माणसानं.
पट्ट्या काढते त्या.
एवढ्या गडबडीनं आपल्याला बोलवलंय म्हणल्यावर बघावं लागतं.
गिफ्ट दिलंय कंपनीनं,
कंपनीनं काय गिफ्ट दिले बघाय नको का
मोठं कंपनीनं गिफ्ट दिलंय बरं का.
मग.
गेलो धावत पळत.
गेलो म्हणजे आम्हाला माहितच नव्हतं बरं का काय आहे, पण आम्ही गेल्या वेळेस पण बुडवलं ही आहे ना बाबा.
हां, आम्हाला गेल्या वेळेस पण असंच बोलावलं होतं, पण आम्ही गावाला असल्यामुळं काही गेलोच नाही.
आम्हाला गेल्या वेळेस पण बोलवलं होतं दोघांना. आणि तिथं मला न्यायचं कारण म्हणजे एकटी एकटी एकट्याला एंट्री भेटत नाही, दोघं जण लागतात.
हां, दोघं जर नवरा बायको लागते ते,
हां एकट्याला एंट्री भेटत नाही म्हणून मग मला नेलं त्यांनी. तर ती एकटंच जात होतं की मग
एकट्याला मग नाही मिळत काय.
एकट्याला नाही एंट्री तिथं अजिबात.
तर किती सुंदर गिफ्ट दिलंय बघा.
वाव
आहा, अगो बायो, काय मस्त दिलंय बघा.
अयो काचच <laughs> भेटले ते.
बघा काचच बघा, तिला मनापासून ते आवडतंय. अशी भांडी दिली तेव्हा काचाची. अगो बाया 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 बाया, किती सुंदर गिफ्ट दिलंय हो का.
सहा वाट्या आहेत हो का
हो का, सुंदर गिफ्ट दिलंय बरं कंपनीनं. वाट्या दिल्या त्या सहा
काचच्या,
काचच्या, तर एकदम मस्त वाट्या दिल्या त्या.
किती छान
तर बघा पाहू शकताय किती भारी सुंदर वाट्या दिल्या त्या बघा.
मस्त झालं की हो. त्या वाट्या, ही चांदीची मूर्ती आणि हे वाउचर भेटले आम्हाला.
बघा ही चांदी चांदीची मूर्ती पण आणि हे वाउचर आहे बघा. एवढं आम्हाला कंपनीनं आता दिलंय.
ही काय आहे बघा, दीड लाखापर्यंत काय टूर आहे.
दीड लाखापर्यंत टूर असं लिहिलंय त्याच्या काहीतरी.
हां वर
तर हो का, ते असू द्या टूरचं काय त्याचं नाही, पण आम्हाला ह्या अशा सुंदर अशा वाट्या भेटल्या त्या.
वाट्या भेटल्या आपल्याला, लय भारी झालं
आणि ही चांदीचं नाणं आहे असं.
मस्तपैकी.
वाट्या एकदम सुंदर भेटल्या त्या.
लय भारी भेटल्यात वाट्या मस्त.
हां, तर बघा आता माघारी रिटर्न बॉक्समध्ये ठेवायला लागले. आता बॉक्स कवा उघडते ते कोणाच ठाऊक. आता माही आल्यावर आमची का नाही वाट्या वापराय काढत असते.
आता माही आली की वाट्या वापरतच असतील, काढतच असते माही. माही काय ठेवत असती बाई.
तर वाट्या ही एक सुद्धा ठेवत नसते बघा माही आली की हो का.
लेकरासाठीच तर कुठली गोष्ट करतो आपण.
तर बॉक्स परत माही आल्यानंतर एकदा उघडायचा आहे.
जोडून ठेवते की तसाच.
हां, हा असा जोडून ठेवायचा आहे. तर माहीला वाटावं की आम्ही दोघं शॉपिंगला गेलतो असं वाट वाटणारच.
बया त्यांनी किती पॅक बसवले आणि आपल्याला बसना सुद्धा हे.
तर आता आम्ही आणले आता ह्यांच्यासाठी हो का बरं का दोन वडापाव आणले ह्यांच्यासाठी.
छान भेटले वाट्या मस्त.
आणि मला इथं मिठाची भाजी आणली मी, कारण तिखट नाही ना जमत. तर आज स्वयंपाक म्हणजे चपात्याच केल्या त्या आणि घाई गडबडीत आम्ही गेलतो, भाजीच केली नाही. मग आम्ही काय केलं बाहेरनं बाहेरनं आम्ही भाजी घेऊन आलो मिठाची.
माहीला केलं त्या बेसन पोळ्या. छान मूर्ती आहे गणपती.
आणि कोमलला दोन वडापाव आणलेल्या पिशवीत आहेत बघा. तर आता आम्ही जेवण करणार आहे, तर या सगळ्यांनी जेवण करायला.
नशीब लागतं दहातनं एक जण निवडायला.
हां, तर आम्हाला सिलेक्ट कसं काय केलं काय माहीत नाही.
काय माहिती आम्हाला कसं सिलेक्ट केलं,
आणि आम्हाला हा काही बक्षीस पण दिलं आहे आणि ते बॉक्स दिलं आहे.
पण हाल किती पाहिजे जीवाचं.
पण आमच्या कोमलचा हाल झाला वलय. हो हां, तो का ते पण म्हणते एन्जॉय केलाय सरकून बघा.
जाऊ द्या, एन्जॉय केला म्हणून मी एक दिवस. हां चला, मला तरी कवा कळायचं बाहेरचं दुनिया. तर जेवायला या सगळ्यांनी. आमचं जेवण चाललंय दोघांचं. यांचं चाललंय भाकरी आणि शिमला मिरची खात्यात ती है ना हो. येता येता भाजी घेऊन आला हॉटेलची ती शिमला मिरची मिठातली, मिठातली आणली ना, मिठातली भाजी आणली आणि ज्वारीची भाकरी आणि माहीसाठी केलेली बेसन पोळी.
हम्म.
बेसन पोळ्या होत्या दोन, माहीसाठी केलेल्या होत्या, तर तीच चाललंय ह्यांचं खायचं ताटात घेऊन. आणि मी खाते, मी खाल्ला वडापाव आणलेला. आता मला प्यायचंय पाणी, पाणी पिते. कसं वाटलं पण जाऊन? होय व
हम्म.
कसं वाटलं जाऊन?
तेवढंच कोमलला पण बरं वाटलं जरा एन्जॉय.
होय, एन्जॉय झाला वय माझा. मला वाटलं पण एवढंच की नशीब त्या तिथं ना लिफ्ट होती आणि आपलं दोन तीनच पायऱ्या होत्या, त्यामुळं जायला येणं मला सोपं झालं. आणि नाहीतर मग मी नसते गेले बरं का तिथं कार्यक्रमात. पण मी जर नसते ना गेले रिक्षातून खाली जर उतर म्हणजे उतरतच नव्हते ना मी रिक्षातून, तर <clears throat> ह्यांना पण ह्यांना पण तिथं नो एंट्री होती आहे ना हो? ह्यांना येऊच देत नव्हते तिथं.
नाही नाही येऊन द्यायला काय त्याला.
हां येऊ देत नव्हती, म्हणजे ती म्हणायची जोडीनाची आहे पाहिजे. कुठं जाणार आहे फिरायला आता? होय हो मला घेऊन तुम्ही कुठं जाणार आहे?
शिमल्याला.
शिमल्याला नेणार मला ही.
हम्म.
बघा एवढ्या थंडीत तिकडंच बर्फ करून आणणार माझा माघारी, आहे का नाही? हां आम्ही फिरायला जाणार आहे शिमल्याला. बघा आम्हाला शिमल्याचं तिकीट भेटलंय, आता जाणार आम्ही शिमल्याला फिरायला. महिला महिला घेऊन जाणार आहे आम्ही फिरायला. खरंच आता वाटतंय खरंच मी जर चांगली असते तर आम्ही तिघं पण फिरायला गेलो असतो. होय गेलो असतो का नाही आपण?
हम्म.
हां आमच्या तिघांसाठी किती म्हणजे किती खास दिवस होता आजचा. म्हणजे आम्हाला एवढं मोठं भारी तिकीट भेटलंय, एवढं मोठं भारी बक्षीस भेटलंय. आम्ही कुठंतरी गेलो असतो का नाही फिरायला? आणि खरं शपथ स्वप्नात पण माहीत नव्हतं की आम्ही म्हणजे असंही तर आम्हाला भेटेल असं काही, तर स्वप्नात पण वाटलं नव्हतं आम्हाला. तर बघू आता काय होतंय ते. सोमवारी त्या मॅडमला फोन करायचा आहे परत, आणखीन काय म्हणतात काय नाही त्या मॅडम, बघू काय काय होईल ती होईल नशिबात. शेवटी म्हणलं चला, ह्यांनी ने नेलं मला जबरदस्तीनं. तीन दिवस त्या मॅडमचा फोन येत होता, ह्यांनी मला आधी काय सांगितलं नाही दोन दिवस, आहे का नाही? ह्यांना वाटलं ही मला खवळल म्हणून त्यांनी मला सांगितलं नाही दोन दिवस. आणि परत तिसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी सांगितलं मला.